मी जीजा मानकर, प्रतापनगर नागपूर येथून राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापना दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे परदेशी मुलास हाक. गरिबीत जन्मलो मी, गरिबीत जन्मलो मी, श्रीमंतीत मरत आहो. गरिबीत जन्मलो मी, श्रीमंतीत मरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. काळजाच्या तुकड्यासाठी, काळजाच्या तुकड्यासाठी जगलो सोसत वादळ वारा. काळजाच्या तुकड्यासाठी जगलो सोसत वादळ वारा. शिक्षणाचे पंख दिले त्यास तोडून रक्तबंध तो उडाला. शिक्षणाचे पंख दिले त्यास तोडून रक्तबंध तो उडाला. पण डोळे लावून वाटेकडे, पण डोळे लावून वाटेकडे बघत मी रे बसलो आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. ममतेची माळ गुंफणारी, ममतेची माळ गुंफणारी आई तुझी रे दूरदेशी गेली. ममतेची माळ गुंफणारी आई तुझी रे दूरदेशी गेली. जमले नाही बाबा येणे ही व्यथा तुझी मी समजून घेतली. जमले नाही बाबा येणे ही व्यथा तुझी मी समजून घेतली. पण एकटा आज पडलो रे मी, पण एकटा आज पडलो रे मी, ऐक सोन्या माझा टाहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. बाळा तुझ्या जखमेवरती, बाळा तुझ्या जखमेवरती फुंकर मारी जगत होतो. बाळा तुझ्या जखमेवरती फुंकर मारी जगत होतो. रक्ताचे पाणी करून अमृत तूच पाजीत होतो. रक्ताचे पाणी करून अमृत तूच पाजीत होतो. झुंज बापाची आठवणारे, झुंज बापाची आठवणारे घाव उरात झेलत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. जगण्याच्या बाजारात, जगण्याच्या बाजारात हरलो मी रे बाळा, जगण्याच्या बाजारात हरलो मी रे बाळा, स्वप्न भंगले रे सारे, सुना तुझबिन रे हा वाडा. स्वप्न भंगले रे सारे, सुना तुझबिन रे हा वाडा. मनाच्या आरशात, मनाच्या आरशात सदा रूप तुझे रे बघत आहो, परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. अखेरीस देजो खांदा, अखेरीस देजो खांदा, हीच तुझ्यावर माझी सत्ता. अखेरीस देजो खांदा, हीच तुझ्यावर माझी सत्ता. धनराशी खूप कमावली, पण खरी तूच रे माझी मालमत्ता. धनराशी खूप कमावली, पण खरी तूच रे माझी मालमत्ता. फक्त आस तुझ्या भेटण्याची, फक्त आस तुझ्या भेटण्याची, मनी वेदनेने तळमळत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. परदेशी मुलास हाक देत कोपऱ्यात झुरत आहो. कोपऱ्यात झुरत आहो. कोपऱ्यात झुरत आहो. धन्यवाद.